नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी राहुल सगळ्यांचं स्वागत करतोय आजच्या व्हिडिओमध्ये. आज तारीख आहे 17/10/2025. चॅलेंजचा चौथा दिवस आहे. टाईम होतोय 7 वाजून 43 मिनटं आणि पहिली ट्रिप बांद्र्याची लागली होती, पण ती बघता बघताच निघून गेली ओलामध्ये. तर ठीक आहे, काय हरकत नाही, आपल्याला चांगल्या ट्रिप लागतील 8 वाजता नंतर. त्यानंतर मग थोडासा रेट अजून चांगलाच भेटेल. तर मी तोच आहे, आपल्या अड्ड्यावरती जातो, तिथून आपल्याला एखाद एक चांगली ट्रिप लागेलच लागेल. दिवसाची पहिली ट्रिप झाली आहे कंप्लीट. आपल्या एरियामधून वाशीला घेऊन आलो आहे कस्टमरला आणि ड्रॉपच केलं, त्यांना सिग्नलवरती उतरायचं होतं. तर इथून ट्रिप तर लागत होत्या, पण अंधेरी वगैरे साईडच्या ट्रिप होत्या सगळ्या. तर आता उबरमध्ये बघू कशा ट्रिप लागतात. कस्टमरची ट्रिप आपल्याला भेटली आहे, परेलला घेऊन जायचं आहे. नाव लय भारी आहे, सोना कितना सोना है. ए आईच्या गावात. झाली आहे कंप्लीट, पण मी कस्टमरला 1 स्टार रेटिंग देणार जस्ट because की त्यांनी आहे ना BKCच्या रॉंग साईडनी मला एंटर करायला सांगितलं आणि तिथे होते समोर RTOवाले. त्याही बघितलं मला की माझी गाडी क्रॉस होते, ते बोलतात की माझा डेलीचा रूट आहे, मी बोलतो इथूनच जातो. मला जर बिहेवियर नाही आवडलं टेक्निकली, बट जाऊ दे, मरू दे. मी तसं खूप काही स्टोरी बनवली होती की त्याच्याबद्दल असं बोलेन तसं बोलेन, तर विचार केला की जाऊ दे यार, नेक्स्ट टाइमपासून लक्षात ठेवेल. कुठून पिकअप केलं होतं त्याला, सिंधुनगर. ठीक आहे. डिअर uber, घनसोलीची 3दा ट्रिप मला वाचली, 3दा मी ॲक्सेप्ट केली, पण मला ती ट्रिप भेटतच नाही आहे किंवा ते ॲक्सेप्ट होतच नाही आहे. तुम्ही 160 रुपये 24 तासाचं subscription as a plan charge करताय आणि ट्रिप ॲक्सेप्ट होत नाही आहे, तर तुमचा काय फायदा आहे? तुमच्या ट्रिप्स कंटिन्यू लागत पण नाही आहेत, है ना? अरे लिटरली तीनदा मित्रांनो, तीनदा वेळेला ॲक्सेप्ट केली घनसोलीची ट्रिप, माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट होती ती. हे काय आहे? ट्रिप लागली आहे ओलामध्ये, दादरमध्ये घेऊन जायचंय. कस्टमरचं नाव आहे उर्विल भट, सॉरी. मित्रांनो, मी आता सध्या आहे महापेमध्ये. दादर एक BKC मधून दादरची ट्रिप लागली होती I guess. कुठे गेली ती?
हां, ही BKCवरून दादर असं समथिंग काहीतरी होतं, तर मला पण माहिती नाही. तुम्ही इथे बघू शकता, इथे खाली लिहिलेत चेंबूर. हां, वरलीवरून चेंबूर, ठीक आहे. आणि त्यानंतर चेंबूरवरून 4 किलोमीटरचा ड्रॉप होता, पिकअप होता. ही ह्या ट्रिपमध्ये मला 650 रुपये दाखवले होते आणि सहाला आहे बघा 615 दाखवते, पण मला 650 दाखवले होते. बरोबर 1 तास लागला. 586मध्ये मांडवली गेली. आणि हे पण लालम लाल आहे सगळं एरिया. आणि ही आहे ओलाची. दोनच ट्रिप झाल्या, म्हणजे टोटल 2500चं काम झालं आहे आतापर्यंत. मित्रांनो, मी आता आहे पवईमध्ये, पवईच्या ट्रॅफिकमध्ये अडकलो आहे सध्या. जो लोकेशन टाकला आहे तो टाकला आहे CNG पंपाचा. टाईम होतोय 4 वाजून 3 मिनटं आणि म्हापेला होतो. म्हापेवरून पवईची ट्रिप लागली होती 400 रुपयांनी, आपल्याला 380 रुपये दिले. 15 किलोमीटरच्या आसपास काहीतरी होता डिस्टन्स, म्हणजे ठीक आहे, थोडासा रेट कमीच भेटला आहे, पण दुपारच्या हिशोबाप्रमाणे ठीक आहे. तर आत्ता फक्त माझं एवढंच टार्गेट आहे की मला आहे ना CNG काही करून भरायचं आहे. इथे पण CNG pump आहे बघ, इथं कोपऱ्यामध्ये CNG pump आहे इथे, पण मी हायवेच्या साईडला प्रिफर करतोय, कारण या CNG पंपाची लाईन कुठून असेल, कशी असेल. नाही, हा CNG नाही, सॉरी, हा CNG pump आहे इथे. हे बघा, म्हणजे त्या साईडच्या याला काय बोलतात त्याला, लेफ्ट हँडला. पण आपण राईट साईडचं CNG पंपावरची लोकेशन टाकली आहे, जेणेकरून काही प्रॉब्लेम नको व्हायला. हा वाला CNG pump आहे, हिंदुस्तान कॉर्पोरेटिव्ह फलाना ढिमकाना काहीतरी आहे. बघू. एअरपोर्ट टर्मिनल 2चा जो CNG pump आहे इंडियन ऑइलचा, तिथे मी आता सध्या लाईनीमध्ये आहे. 700 ते 800 मीटर लांबपर्यंत अशी लाईन आहे, पण काय हरकत नाही. आता मला माहिती नाही तो CNG pump किती मोठा आहे किती नाही, खूप आधी भरला होता, पण इतकी लाईन नव्हती. पण आता संध्याकाळचा टायमिंग आहे तर खूप जास्त लाईन आहेत. आणि इनफॅक्ट आता तर पूर्ण पार्किंगच्या आतपर्यंत गेली म्हणजे लाईन. म्हणजे विचार करू शकता की किती गाड्या CNGसाठी भुकेल्या आहेत, त्याच्यामध्ये आपली पण इन्क्लूड आहे. पाच अर्धा तासापेक्षा जास्त टाइम झाला, लाईनच हलत नाही CNGची. आणि तिथपर्यंत पूर्ण अशी आतमध्ये लाईन गेली आहे.
लगा के मतलब नहीं है भाई, 3 घंटा जाएंगे।
क्या बात कर रहे हो?
भाई, तो बोलतोय 3 तास लागल. काय मॅटर आहे भाई? मित्रांनो, सीन असा झाला आहे की तो एअरपोर्ट जवळचा जो CNG pump आहे, 1.5 तासानंतर माहिती पडला की तो CNG pump बंद आहे. मी रिस्क घेतली आहे. एकच काठी CNG बाकी आहे आणि सायनची ट्रिप आहे, तर कस्टमरला पिकअप करायला आलो आहे. तर ते बोलले की 2 मिनिटं थांबा, म्हणून डायरेक्ट गाडी बंद. एक काठी CNG पंपावरती, सॉरी, एक काठी CNGवरती 13 किलोमीटर गाडी चालेल का नाही मला पण नाही माहिती. 1.5 तास दाखवते, सम अराउंड 1 तास 13 मिनटं समथिंग. त्यानंतर मग सायनला एकदा पोचलो ना की मग जाणार आणि मग तिथं CNG भरेल. सिम्पल. बघू आता कसं काय situation आहे भाई. क्रिटिकल आहे भाई. CNG pump end मुमेंटला माहिती पडतो की तुम्हाला बंद आहे. भावानो, इथे CNG भरायला आलतो. इथे CNG पंपावरती दुनियाभरची लाईन आहे आणि बघितलं मी, CNG पंपावरती लाईटच नाही. मग मी यांना विचारलं की भाई, काय मॅटर आहे? तो बोलते, भाई, लाईट गेली, जाते येते जाते येते, कसं CNG भरणार? बोलते, आम्हालाच टेन्शन आहे. आणि नाही नाही बोलत तरी 50 ते 60 गाड्या असतील. म्हणजे तुम्ही विचार करा, इतक्या गाड्या लाईनीमध्ये आहेत. आज तर मला CNG भेटतच नाही वाटतं. तर तो मला बोलला की समोर इथं सिग्नलला राईट राईट मार, पहिलाच राईट मार आणि 200 मीटरच्या अंतरावरती CNG pump आहे. बोलतात की तू हो पुढे, बोलतो आम्हाला भेटला तर ठीक, नाही तर आम्ही पण तुझ्या पाठी पाठी येतो. आई शपथ, चालले काय भाई? काय विषय आहे भाई CNGचा? आता गाडी काही पेट्रोलवरती चालू का एवढी? नाही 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 काही. माझं घर इथून जवळपास 30-40 किलोमीटर असेल. मला घंटा परवडणार नाही. आज तर भावानो CNG पंपानी तर भाई टाइम वेस्टच वेस्ट. तिथे 1.5 तास गेले टर्मिनल 2 वरती आणि इथे 1 तास पाऊण तास. खूप चांगली अर्निंग झाली असती आणि मी इनफॅक्ट खुश आहे. म्हणजे जेवढी पण अर्निंग झाली आहे ना, मी बघितली, 3500च्या आसपास झाली आहे आतापर्यंत. मी खुश आहे, मला जास्त नको आहे. फक्त माझं एवढंच आहे की लवकर घरी गेलो ना की मग मस्त जेवायचं आणि लवकर झोपलो ना की लगेच कसं दुसऱ्या दिवसाची सुरुवात जरा लवकर होते. पण लेट जेवणार, लेट झोपणार, परत त्याच्यामध्ये एडिटिंग, मग परत ते दुसऱ्या दिवशी मग परत थोडा लेट लॉग इन होणार, मग ती मजा नाही येत. असं आहे. 8 वाजून 40 मिनिटांनंतर आपल्याला CNG भरून झाला आहे आणि मी आता डायरेक्ट ट्रिप बघणार आहे, सगळ्या घरच्या साईडच्याच बघणार आहे. आणि जेन्युनली I don't know की मी कुठे थांबू, काय थांबू. भगवान भरोसे. आई शपथ, काला कुट्ट. चला निघूया. 9:30 वाजलेत. मित्रांनो, टाईम होतोय 9:30 वाजलेत आणि नवी मुंबईची ट्रिप सोडा, काहीच लागत नाही आहे. <clears throat> Mira भाईंदरची दोनदा ट्रिप लागली, ते आपल्याला त्या साईडला काय जायचं नाही आहे, सो मी काय ॲक्सेप्ट केली नाही. आता 1 BKCच्या जस्ट समोरच्या बिल्डिंगच्या इथे आहेत, इथे पण सहसा ट्रिप लागतात. आता काय काय माझ्या डोकं नाही चालत आहे. मी विचार करतोय जर अर्ध्या तासामध्ये ट्रिप नाही लागली ना तर जाईन डायरेक्ट घरी. काय करणार मग आता? तुमचा भाऊ पोहोचलाय वाशीला. रात्रीचे 11 वाजून 51 मिनिटं झालेत. 11 वाजून 51 मिनिटं म्हणजे तुम्ही 12 11 समजा. ए यार, 10 वाजून 51 मिनिटं म्हणजे रात्रीचे 11 वाजलेले आहेत. आणि आता माझा मोबाईल पण झालेत भयंकर डिस्चार्ज, 23% चार्जिंग आहे. इथून जर मला कामोठे कळंबोली पनवेलची ट्रिप लागते तर उचलण्यात येईल, अन्यथा जय जय राम सीताराम, घरच्या साईडला निघायचं. मला त्या ड्रायव्हर लोकांना प्रश्न आहे की भाई तुम्ही रात्रीचं काम कसं करता? ड्रंक आणि लेझी पीपल, त्यांना कुठे ड्रॉप करायचंय, कुठे त्यांनी ड्रॉप लोकेशन टाकले त्यांना तेच माहिती नाही. आता ह्या कस्टमरचं पण तसंच झालं, ड्रंक आणि मी सोडलं कुठे यांना खारघरमध्ये. शेवटची ट्रिप होती, वाशीवरून खारघरची ट्रिप होती, सोडलं. लोकेशन आहे 350-400 मीटर दुसऱ्या बिल्डिंगचं आणि जायचं आहे त्याला दुसऱ्या बिल्डिंगमध्ये. बोलतोय की मी बोलतोय डेलीचा रूट आहे, मी बोलतोय असंच बोलतोय बुक करतो. मी बोललो ठीक आहे, बेवड्या माणसाच्या तोंडाला काय लागणार तुम्ही. स्वभाव ठीक होता, बोलायला बोलायला रिस्पेक्ट वगैरे सगळं ठीक होतं, पण भाई लोकेशनचं ज्ञान देत होता. जाऊ दे. 300 रुपयाला ट्रिप होती, 15 किलोमीटर काय 16 समथिंग काहीतरी किलोमीटर होती. थांबा मी चेक करतो. 15 किलोमीटरचे 311 रुपये दिले गो सिडॅनमध्ये. एक गोष्ट सांगायची राहिली, 912ची अर्निंग ओलामध्ये, 3391ची अर्निंग उबरमध्ये. टोटल कॅल्क्युलेट करतो तुमच्या समोरच, ठीक आहे. गाडीची टोटल रनिंग झाली आहे 210.3 किलोमीटर आणि जो वेळ होतोय ते रात्रीचे 12 वाजून 2 मिनटं होत आहेत. 7:30 वाजता मी लॉग इन होतो, 7:30 7:45 वाजता मी लॉग इन केला किंवा राऊंड फिगर 8च पकडा, ठीक आहे. 8 तरी पकडले तरी 9 10 11 12 13, 14, 15, 16, 16 तास तुमचा भाऊ काम करत होता. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले उबरची अर्निंग दाखवतो. उबरमध्ये किती झेंडे काढले आज? 3391. चला, ह्याला कॅल्क्युलेटमध्ये ॲड करूया. हे कॅल्क्युलेट कुठे गेला? हा, 3000 किती होते रे, विसरलो. हां, 3391 प्लस ओलामध्ये काय झेंडे काढले? ए ॲडच्या नाण्याची टांग. हिच्या तर अर्निंग हिस्ट्री 912 इथे, <clears throat> 912. Total earning आहे 4303 रुपये. CNG किती गेला? Genuinely no idea. 1100च्या आसपासच गेला असणार, कारण आज ट्रॅफिकमध्ये लय भयंकर अडकलो. तर जेन्युनली नो आयडिया, पण आपला ऑन अन ॲव्हरेज 1000 रुपये पकडून चालू. 210 किलोमीटर गाडी चालली आहे. आणि जर अजून एक कॅल्क्युलेट केला तर गाडी 20 रुपये पर किलोमीटरच्या रेटने चालली आहे. चांगलीच आहे ना? काय वाटतं तुम्हाला? भाऊ ना, CNGने जो हैराण केला ना, खूप मोठं लेसन आहे हा. जर टायमात किंवा एक प्रॉपर जर तुम्ही CNG नाही भरत आहे तर तुम्ही कशा पद्धतीने अडकू शकता याचं जिता जागता रिझन म्हणजे नाही, जिता जागता उदाहरण ते आजच्या व्हिडिओमध्ये दिसेल. मी कधीच एवढा विचार नव्हता केला की CNG पंपासाठी इतकी मगजमारी करावी लागेल. एनिवेज, ठीक आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपला काय माहिती नाही शेड्यूलचं काही लफडा आहे. 12 वाजलेत, किती वाज ही व्हिडिओ येणार आहे का नाही ह्याची पण काही गॅरंटी वॉरंटी नाही, पण मी ट्राय करेल तुमच्यासाठी. challenge important आहे. साल्टी रे साल्टी, काली काली साल्टी. चला, बाय बाय, गुड नाईट.